नमस्कार, मी Dr.Archana Chavan-Thorat आणि आषाढी एकादशीच्या निमित्ताने होणाऱ्या आपल्या या काव्य सादरीकरणामध्ये आमचे इस्लामपूरचे कवी मित्र जे सध्या मुंबई इथं कार्यरत आहेत त्यांनी आपली कविता पाठवली आणि त्यांच्या या कवितेचा समावेश आपल्या या काव्यदिंडीमध्ये केला पाहिजे असं मला वाटलं, म्हणून त्यांची कविता घेऊन आज मी आपल्यासमोर आलेली आहे. कवी आहेत नरेंद्र शिंदे, इस्लामपूर. ते म्हणतायत, स्वर्ग सरकला आज इकडे, स्वर्ग सरकला आज इकडे, खळखळ पाण्याचा झरा, विठू आला पावसासोबत सगळा हिरवा गार मळा. आस लागे विठ्ठलाची पहा दर्शन सोहळा, आस लागे विठ्ठलाची पहा दर्शन सोहळा, निजमूर्ती आज पूजितो माझा हिरवा मळा. नाम घेतो सदा तुझे, नाम घेतो सदा तुझे, लावून कपाळी टिळा, पाहतो मी तुला पांडुरंगा माझा हिरवा मळा. दिले भरभरून केलास हिरवा मळा, दिले भरभरून केलास हिरवा मळा, दाण्या दाण्यात दिसतो मला माझा विठू सावळा, दाण्या दाण्यात दिसतो मला माझा विठू सावळा. कवी होते नरेंद्र शिंदे, इस्लामपूर. त्यांची ही कविता आपल्याला कशी वाटली हे मला जरूर कळवा आणि उद्या म्हणजे आषाढी एकादशीच्या निमित्ताने आपण भेटणार आहोतच. तोपर्यंत नमस्कार.